महाविकास आघाडीची दुसरी आणि अंतिम टप्प्यातील महत्त्वाची बैठक तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबरला होणार आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत काँग्रेस आणि शिवसेनेत विधानसभा मतदारसंघांवरून रस्सीखेच झाल्याची सूत्रांची माहिती आहे. विशेष करून मुस्लिम बहुल मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी काँग्रेस आणि शिवसेनेकडूनही आग्रहीपणे दावा करण्यात आल्याचं समजतंय. मुंबईतल्या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आपल्याला मिळावे यासाठी ठाकरे पक्ष आग्रही असल्याचं सूत्रांकडून कळतंय. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजानं भरभरून मतं दिल्याचा दावा यासाठी ठाकरे पक्षाकडून करण्यात आल्याचं समजतंय. तर लोकसभेत काँग्रेसमुळे महाविकास आघाडीला मुस्लिम मतं मिळाली अशी भूमिका काँग्रेसनं मांडल्याचं सूत्रांकडून कळतंय.
तिढा म्हणता असं काही नाही, पंधरा टक्के जागा अशा आम्ही थोड्या बाजूला ठेवल्या आहेत की ज्या पंधरा टक्के जागेवर आम्ही परत बसून त्याच्या बाबतीत तिन्ही पक्षाची वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय घेतील, जेणेकरून आमच्या ज्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्ती जागा आल्या पाहिजे आणि ज्या पक्षाचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे अशाच पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी तिन्ही पक्ष एकत्रपणे निर्णय घेतोय.